लोककला पथनाट्यातून पोषण जनजागृती. शिरवली बीट 1चा आठवा राष्ट्रीय पोषण माह उत्साहात साजरा. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प माणगाव शिरवली 1 बीटाचा आठवा राष्ट्रीय पोषण माह बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने लोककला, पथनाट्य, पोषण आहार प्रात्यक्षिके, मुलांची गाणी, गोष्टी, पालेभाज्यांची पोषणपरी तयार करून पोषणाचे महत्त्व सांगण्यात आले. पोषणपरीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते व पोषणाबाबतची जनजागृती या निमित्ताने झाली. या कार्यक्रमात महिला, कुमारिका, ग्रामस्थ मंडळ यांचा अत्यंत उत्साही असा सहभाग होता. विविध प्रकारच्या पारंपरिक गीतातून, लोकगीतातून पोषण आहाराचे महत्त्व, बालकांचे आरोग्य तसेच गरोदर, स्तनदा माता, बालके यांचे आरोग्य व त्यांच्या आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी याचे सखोल असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. पोषण आहार, बालकांचे सही पोषण झाले तर देश रोशन होईल अशा पद्धतीचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. तृणधान्य, कडधान्य, हिरव्या वनस्पती, पाने, फुले यातून साकारलेल्या रांगोळीतून पोषण आहाराचे महत्त्व सांगण्यात आले. या कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी मधुकर फड, बीट पर्यवेक्षिका श्रीमती सीमा ठाकरे, म्हात्रे madam, Madge madam, Rabbewar madam, Shigwan madam, More madam, प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, विस्तार अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेविका, आशा सेविका, CRP, बचत गटातील महिला, गावातील ग्रामस्थ मंडळी, गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली, अंगणवाडीतील बालके आदी मान्यवर कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुणी ज्या ICDS ऑफिसला नेऊनी. शिक्षणाचं महत्व जाणा तुम्ही, कुपोषण दूर करा तुम्ही. ताई समजून घे ग, जाणून घे, ताई समजून घे ग, जाणून घे. आहाराचे महत्व जाणा कुणी, कुपोषण दूर करा तुम्ही. ताई समजून घे ग, जाणून घे, ताई समजून घे ग, जाणून घे.